होत आहे. पंचेचाळीस, ठीक आहे, पंचेचाळीस. ऐका,
ए नाही.
हा पैलवान पारगावचा आहे, दुसरा पैलवान केडगाव नगरचा आहे. दोन हजार रुपये kushti निकाली करा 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 kushti करा. तीन हजार रुपये kushti निकाली करायची.
हम्म खाली बस जरा, खाली बस.
दुसऱ्या पैलवाने मात्र आपला जोड लावून तयारीत राहायचंय. आपल्याकडे वेळ मात्र थोडा राहिलेला आहे. पैलवानाने आपल्या जोडीप्रमाणे तयारीत राहायचंय, काचा करून मैदानात यायचंय.
रक्त निघत म्हणलं, रक्त पुसते मग. ए पोरांना लागायला की काय रे करतो? ए बाल्या, ए वाळून आणि पोरांना मोडतोड नको करू.
बाबाजी काशीनाथ नरसरे यांच्याकडून सोन्या पैलवानाच्या कुस्तीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. राजू शिनारे सर्व बक्षीस जमा करून घ्यायचंय आणि टोटल आकडा या ठिकाणी सांगायचंय. बाबाजी काशीनाथ नरसरे यांच्याकडून दोनशे रुपये. बाबाजी काशीनाथ नरसरे यांच्याकडून सोन्याच्या सोन्या पैलवानाच्या कुस्तीसाठी दोनशे रुपये. चला दुसरा जोड येऊन द्यायचा. चला दुसरा राजू जोड येऊ दे. चला चला कडाच कुस्ती करा तुम्ही. चला दुसरा जोड
का हो सर? आपलं टाकायला अडचण तयार होती, लंबू टाकायला अडचण तयार नाही.
जोड.
हे बरं, खाली बस, चल बस इकडे खाली मागे.
ऐका, हा पैलवान शिरूरचा आहे, दुसरा पैलवान भोरानगरचा आहे. कुस्ती तीन हजार रुपये, पण कुस्ती निकाली करायची आहे.
नगरच्या पड्याला शिवाजी करडे गाव.
डॉक्टर थोडं तुटक तुटक कसं करा झाला.
हे चॅनलवाले ना मधल्या सरांना मधल्या सरांनी
हे पा पैलवान नामदेव तळे, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
पुढं हो तिकडे त्रिमूर्तीला
हा.
याच्या पोरा बदली आपण नुसतं वाढलं हा.
पवाराच्या ना. हा.
मग हेच खेळ हेच होतो ना त्यो.
हम्म. हा हेच होतं याचा आजीबे ना.
हा.
ये ना असं भंग टाकलं मी नेमकं भंग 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 पाठी आहे का तू त्याला लय खटाळ लावलं
तसेच या ठिकाणी कल्पना उत्तम गाडवे यांच्याकडून सुद्धा सोन्याच्या कुस्तीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे भीमा कोळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आहे आणि बाबाजी काशीनाथ नरसाळे यांचे सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
एपा गणेश साबळे सर, आपल्या यात्रेत एक हायड्रोलिकडे पाठवा. गणेश साबळे सर.
आहे माझ्याकडे. पाठीमागच्या वर्षाचं आहे.
सोन्याच्या कुस्तीसाठी पहिला कुस्ती मध्ये घ्यायची आहे. सोन्याच्या कुस्तीसाठी ज्यांनी या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे त्यांनी बक्षीस या ठिकाणी जमा करायचं आहे.
किती दिले रे?
मी सर्वांचे नाव या ठिकाणी पुकारतो. आपण बक्षीस या ठिकाणी विकास शिनारे यांच्याकडे येऊन जमा करायचे. सायलीला सायलीला एंटरप्राइजेसचे प्रोपायटर संतोष शिनारे यांचे पाचशे रुपये, बाबाजी वडणे यांचे पाचशे रुपये, राजू शिनारे यांचे पाचशे रुपये, कैलास आवर यांचे पाच हजार रुपये, गुंडा भोसले यांचे पाचशे रुपये, डॉक्टर संतोष उचाळे यांचे पाचशे रुपये, राज पटेल यांचे दोनशे रुपये, विकास शिनारे यांचे पाचशे रुपये, सुधा सुभाष नरसाळे यांचे दोनशे रुपये, सोमनाथ शिनारे यांचे दोनशे रुपये, मच्छिंद्र उचाळे यांचे दोन हजार रुपये, बाजीराव उचाळे सरपंच यांचे पाचशे रुपये, सरपंच संतोष शिनारे यांचे पाचशे रुपये, पप्पू गांजे यांचे पाचशे रुपये, लखन उचाळे यांचे पाचशे रुपये, दत्ता वडणे यांचे पाचशे रुपये, अंकुश वडणे यांचे एकवीसशे रुपये, पंढरा शिनारे चेअरमन एकवीसशे रुपये, गणपत नरसाळे सरपंच यांचे पाचशे रुपये, पांडुरंग वडणे यांचे अकराशे रुपये, प्रकाश नरसाळे तंटा मुख्याध्यापक यांचे दोनशे रुपये, भीमा कोळेकर यांचे शंभर रुपये, दिनेश लोणकर दोनशे रुपये, बाबाजी नरसाळे दोनशे रुपये, कल्पना गाडवे शंभर रुपये.
चला चला, बाकीच्या जोड लागलेले पैलवान. चला पैलवान, चला या इकडं.
हे पहा, या ठिकाणी आजच्या या आपल्या आखाड्यासाठी आपल्याच गावातील जे थोर दातृत्व आहेत त्यांनी या ठिकाणी काही बक्षीस दिले. त्यामध्ये स्वर्गीय मनोहर लोणकर यांच्या स्मरणार्थ श्री शांताराम मनोहर लोणकर व कालिका माता प्रतिष्ठान उतळे यांच्याकडून प्रत्येक निकाली कुस्ती एक चषक, स्वर्गीय दगडू सुखदेव उतळे यांच्या स्मरणार्थ पैलवान नामदेव दगडू उतळे यांच्याकडून अकरा चषके, पैलवान सुभाष पोपट नरसाळे यांच्याकडून मनपसंत कुस्ती भव्य चषक.
पैलवान ऋषी लांडे.
त्याचप्रमाणे डॉक्टर संतोष बबन उताळे जीवनज्योत हॉस्पिटल कवठेमाई यांच्याकडून शेवटच्या कुस्तीत एक चांदीची गदा असणार आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर भास्करराव सुळे यांच्याकडनं पाच हजार रुपये, मारुती उमाजी गाडगे यांच्याकडनं पाच हजार रुपये, मिन्ना शेठ भस्के पाच हजार रुपये, पप्पू शेठ साळवे सिद्धेश्वर टायर दोन हजार रुपये, निखिल कटारिया सिद्धेश्वर किराणा दोन हजार रुपये, श्री प्रशांत रायकर सिद्धेश्वर मेन्सवेअर दोन हजार रुपये, सतीश शिंदे विघ्नहर्ता मेडिकल दोन हजार रुपये. या सर्व थोर बक्षीस अत्यंत मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे आजच्या या संपूर्ण आखाड्यासाठी थंड असा पाण्याची जी व्यवस्था केली ते शिरापूर नगरीचे विद्यमान व्हाईस चेअरमन अंकुश वडणे यांच्याकडून संपूर्ण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांचा मनापासून आभार.